या कार्यक्रमाचा उद्देश एवढाच आहे की जेवढ्या लाडक्या बहिणींनी परत एकदा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना आमदार म्हणून निवडून दिलं, तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. तुम्ही हे केलेले उपकार आमच्यावर आहेत, वर्षानुवर्ष आहेत. आणि मी तुम्हाला शब्द देतो, साईबाबांना स्मरून शब्द देतो की तुम्ही तुमचं काम आता केलंय. जेवढा आनंद तुम्हाला आज इथे येऊन मिळाला, पाच वर्ष हा आनंद टिकून देण्याची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची राहील. तुमचा भाऊ म्हणून, नातू म्हणून, मुलगा म्हणून या शिर्डीमध्ये तमाम महिलांची जबाबदारी, सुरक्षतेची जबाबदारी, रोजगाराची जबाबदारी ही तुमच्या या भावाची आहे. तुम्ही सगळं असंच प्रेम आमच्या विखे पाटील परिवारावर कायम ठेवा. आम्ही सदैव तुमच्या बरोबर कायम आहोत, यापुढेही राहणार. आपण सगळे आल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार.
डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या जनसेवा फाउंडेशनच्या वतीने शिर्डी येथे हळदी कुंकवाचा समारंभ मोठ्या जल्लोषात पार पडला. ह्या समारंभात हळदी कुंकवाबरोबरच संदीप पाटील यांचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. यावेळी विखे दाम्पत्याची एंट्री या कार्यक्रमाचा अतिशय लक्षवेधी क्षण ठरली. संदीप पाटील यांच्या उत्कृष्ट सूत्रसंचालनाबरोबरच कार्यक्रमात भाग घेणाऱ्या वहिनींनी स्टेजवर अक्षरशः धमाल उडून टाकली. समारंभात हजारो महिलांनी आपला सहभाग नोंदविला. कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या महिलांसाठी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली होती, ज्यामध्ये टीव्ही, फ्रीज सारख्या वस्तूंबरोबरच प्रथम बक्षीस म्हणून एक तोळे सोन्याचा हार ठेवण्यात आला होता. विजेत्यांची निवड ही लकी ड्रॉ पद्धतीने करण्यात आली. पाहूया कार्यक्रमातील काही मनोरंजक क्षण.
कुणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, पण हे ओझं नव्हतं, हे प्रेम, ही माया आयुष्यात कधीतरी मिळते, या स्टेजच्या माध्यमातून मिळते, तर हे प्रेम मिळालेलं आहे. सॅल्यूट, हॅट्स ऑफ आहे तुम्हाला, हे जे कधीही केलं नाही. मावशी एकच मिनिट या, एकच मिनिट या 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 या. तुम्हाला माझ्या आईची स्टोरी सांगतो. आता नाहीये ती, दहा वर्ष आहे, पण आज मला असं वाटतं की बॉस माझी आई माझ्यावर स्टेजवरती आहे. त्याचं कारण सांगतो एक्झॅक्टली का, तर मला प्रेरणा देणारी आणि मला हे सगळे शिकवणारी माझी आईच होती. आणि त्याच्यानंतर नाही टोकलं नाही, गणपती मिरवणूक जेव्हा निघायची आमच्या सोसायटीची बिल्डिंगची, तर माझी आई ही पहिली डान्स करायला खाली उतरायची आणि मग सगळी पोरं उतरायची. त्यामुळे मला आज कळलं की बॉस हे इन्स्पिरेशन, हे मोटिवेशन असं आहे, ज्या महिला नाजूक आलेल्या किंवा काही केलं नाही ना, हे मोटिवेशन बॉस. आणि आज मला वाटतं ह्या दाम्पत्याने हे जे स्टेज उपलब्ध करून दिलंय, आज त्यांच्या डोळ्याचं पाणी सांगतंय आयुष्यात कधीही आयुष्यात कधी केलं
बाबा आले, साहेब आले तर मी सगळ्यांच्या मोर त्यांना ऑप्शन झालं.
म्हणून तर आज ते त्या पदावर आहे. म्हणूनच की आशीर्वाद अशा तुमच्यासारख्या सगळ्यांचा त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे खरंच एकदा हात वर करून जोरदार टाळ्या या माऊलीसाठी. आणि हे खरंच मोठं इन्स्पिरेशन आहे. आणि तुम्ही नऊ जणी थोडं पुढे या की जे कधीच केलं नाही ते सगळं त्यांनी आज केलं. त्या बाजू हा क्षण खूप वेगळा क्षण असतो. क्या बात है.
I love you.
हा व्हिडिओ काढतोय, हा व्हिडिओ काढतोय, काढ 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 काढ, बिंदास काढ, काढ. ओके.
कुठं कसं जीव झाला येडा पिसा, त्याचा नाही भरवसा, तो राखली ती मर्जी तुमच्या जोडीनं मी आले. कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला धक्का लागला तरी मी कढई तापवली.
कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, खबर भारत, शिर्डी.